का नाही, का नाही पिक्चर कसा वाटला तुम्हाला लोकांना?
खूप भारी, खूप मस्त.
मामी, तुला कसा वाटला? आता इंटरव्ह्यू झाला, आता मी अर्धा पिक्चर बघितलाय. तुम्हाला कसं वाटलं पिक्चर? मम्मी, कसा वाटला पिक्चर? चालू आहे थोडा वेळ पिक्चर मित्रांनो. गाईस, आज आम्ही जातोय pushpa 2 बघायला. पूर्ण पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आता मी निघतोय इथून, टॅक्सी पकडणार आणि जाणार, पोहोचणार थिएटरमध्ये. मित्रांनो, आता आम्ही टॅक्सी चालवणार, थोड्याच वेळ आम्ही पोहोचू चित्रा सिनेमा हॉलमध्ये आणि आम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी पिक्चर थोडासा pushpa 2. आता तुम्ही रस्ता बघा. तो 30 मोकळी आहे आणि पुढे लालबाग आहे. Night of Lalbaug. ठीक लागला आता. मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत आम्ही चित्राकडे. पाठी चित्र आहे माझ्याकडे, इथे पाठी चित्र आहे. पोहोचलो आता, आज तुम्हाला दाखवतो पिक्चर. आता आम्ही थिएटरच्या हातात मित्रांनो. का नाही, का नाही पिक्चर कसा वाटला तुम्हाला लोकांना?
खूप भारी, खूप मस्त.
मामी, तुला कसा वाटला? आता इंटरव्ह्यू झाला, आता मी अर्धा पिक्चर बघितलाय. तुम्हाला कसं वाटलं पिक्चर? मम्मी, कसा वाटला पिक्चर? चालू आहे थोडा वेळ पिक्चर मित्रांनो. मित्रांनो, आता आमचा pushpa 2 बघून झाला. आता मी जातोय घरी. आपल्या आपल्या सगळ्यांनी आम्ही जातोय घरी. भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये. pushpa 2 नक्की वॉच करा, खूप चांगला पिक्चर आहे. थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.